भूतकाळ कसा पण असू द्या, भविष्यकाळ हा आपलाच आहे. त्यामुळे लढायचं आणि घडायचं फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. ज्यावेळेस आपण एखादी प्रॉपर्टी जी की बांधीव आहे ती विकत घेत असणार आहे, त्यावेळेस आपल्याला काय काळजी घ्यावी आणि आपण जी प्रॉपर्टी खरेदी करत आहोत त्याची किंमत योग्य आहे का कायद्यानुसार, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळेच तुम्ही प्रॉपर्टी घेताना जी काही किंमत देत आहात त्या किमतीनुसार क्षेत्रफळ आपल्याला मिळत आहे का हे समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. कारण जागा जितकी मोठी तितकी किंमत ही मोठी आणि जागा जितकी छोटी तितकीच किंमत देखील लहान किंवा छोटी, हे समजून चला. त्यामुळेच रेरा कायदा आल्यापासून बिल्डर लोकांना जे काही चटई क्षेत्र आहे त्याच्यानुसारच किंमत ही आकारण्यात येते किंवा त्यांना ते बंधनकारक आहे. आणि रेरा कायद्याच्या नियमानुसार जर समजा तुम्ही बांधीव प्रॉपर्टीमध्ये मिळकत खरेदी करत असाल आणि जी काही क्षेत्रफळ तुम्हाला मिळणार आहे त्या क्षेत्रफळाची अमाऊंट ही तुमची ठरलेली आहे आणि तेवढी तुम्हाला बिल्डरला द्यायची आहे. परंतु त्या क्षेत्रफळात जर बिल्डरने कमी क्षेत्र देण्याचे ठरवले किंवा कमी केले तर मग काय, तर येथे बिल्डरने जी काही किंमत तुमच्याकडनं घेतलेली आहे किंवा रक्कम घेतलेली आहे ती जास्तीची रक्कम पंचेचाळीस दिवसाच्या आत वार्षिक व्याजासह तुम्हाला परत करणं बंधनकारक आहे. परंतु जर जी मिळकत तुम्ही घेतलेली आहे त्याच्या चटई क्षेत्रामध्ये जर वाढ होत असेल तर तशी जास्तीची रक्कम भरण्यासाठी बिल्डर हा तुम्हाला सांगू शकतो. आणि हेही लक्षात ठेवा, रेरा चटई क्षेत्रातील वाढीची कमाल मर्यादा ही तीन टक्के एवढी आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणतीही बांधीव मिळकत जर तुम्ही विकत घेत असाल तर त्यावेळी क्षेत्रासंदर्भात संकल्पना काय आहे ती समजून घ्या आणि आपण योग्य पैसे त्या क्षेत्रफळा वापरण्यासाठी देत आहोत का हे देखील जाणणे खूप महत्वाचे आहे.